पेअर मागवले होते, म्हणजे एका कॉम्बोमध्ये पाच होते. तर आता मला याचा नक्की रिव्ह्यू सांगायला आवडेल. जियान हॅलो नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत.
चला.
चला काय घे पिशवी घे. तू स्कार्फ पण ते सगळं घेतलं ना?
बेबी, मी चावी नाही तर थांबा इथे.
हां हां मी चावी घेऊन जाऊ द्या. आजी गेली ना म्हटलं तिला लवकर जायचं म्हणून सगळं पटपट सगळंच आवरलं. आणि तिच्यासाठी मेन म्हणजे मी कोथिंबिरीच्या भाकरी बनवलेल्या होत्या आणि कोथिंबिरीच्या भाकरी बनवूनसुद्धा ती घेऊन नाही गेली. का ती म्हणे की माझं मला जरा असं बरं नव्हतं वाटत, पण मग रस्त्यामध्ये वगैरे बाहेरचं खाण्यापेक्षा मी म्हटलं खाईल कोथिंबीरची भाकरी, कारण ती रात्री बोलली होती म्हणून मी करून पण ठेवलेल्या, पण ती काय घेऊन नाही गेली. मग म्हटलं ठीक आहे जाऊ दे. आणि मला सांगितलं पण नाही तिने. ती मी आता बघितलं याच्यामध्ये आणि म्हटलं का गं का नाही घेऊन गेली, तर म्हणे की अगं माझं पोट वगैरे जरा दुखत होतं, मग मी म्हटलं राहू दे कशाला न्यायच्या, मग मी बघते असं. तर हे असं आहे, काय करायचं जाऊ दे. तर असो, तर आजचा दिवस सगळ्यांना छान जावो. आणि आज सगळं ल लवकर लवकर आवरलं म्हणून मग मी आज हेअर वॉश पण करून घेतला, कारण दोन दोन तीन दिवस झाले होते बेबीचे सगळं आवरून, त्याला बी झोपवलं. आणि आज सकाळचं त्यांनी डाळ भात काय खाल्ला नाही, कारण आज जरा मूड वे विचित्र झाला होता माझा एवढा सकाळी सकाळी असं सगळं झाल्यानंतर. मग पप्पांना म्हटलं चला आज आपण बाहेरच नाश्ता करू. आणि मग पप्पांना बेबीला घेतलं आणि गेलो मग दर्शनीमध्ये ते शेजारी जिथं आम्ही नेहमी जातो. आणि मग तिथे आऊलाही इडली वगैरे खाऊ घातली आणि पप्पांनी मी आप्पे आणि सा इडली वडा वगैरे खाल्ला. तर नाश्ता वगैरे करून आलो, वॉकही झाला छान. म्हणून म्हटलं आज आल्यानंतर मग बेबीला परत खाण्यात काय अर्थ नाही आहे, कारण त्याने बराच जवळजवळ अर्धीशी इडली खाल्ली. इडलीची साईज अशी एवढीशी होती. आणि मग त्याला मग आल्यानंतर थोडासा खेळला वगैरे, सगळ्यांसाठी चहा वगैरे बनवला आणि मग त्याला आंघोळ वगैरे केली. आणि आज मस्तपैकी तो टबामध्ये ज्या जास्त वेळ त्याने स्पेंड केला, आंघोळ वगैरे त्याची छान झाली, तर झोपला. आणि मग बाकीचंही आवरून घेतलं आणि मग हेअर वॉश वगैरे केला. आणि आता बाकीच्या काही गोष्टी आवरायच्या आहेत. हे अकराच वाजलेत, एवढं ऊन पडले बाहेर. याच्यामध्ये ना आऊचे काही औषधं वगैरे आहेत, आता ते ते वरून आल्यावरच बघता येत त्यातले कुठले कुठले ठेवायचे आणि कुठले कुठले डिस्कार्ड करायचे ते. मेन म्हणजे ना प्रत्येक वेळेस काय होतं, मी हे माझं वॉर्डरोब जे आहे प्रत्येक वेळेस म्हणजे महिना इतकं छान आवरून ठेवते आणि महिना होत आला ना सगळं आचका बोचकं होऊन जातं. आणि मला त्यातल्या ना आता काही गोष्टी हे पण करायच्या आहेत, हे असं होऊन जातं सगळं. म्हणजे सगळे कपडे असे खालवर वगैरे असे होऊन जातात. म्हटलं आज आहे ना, आणि काही असे टी शर्ट्स वगैरे इस्त्री पण करून ठेवायचे जे की मला असं बाहेर घालायला वगैरे लागतात, त्यामुळे वॉकला वगैरे जाते. आणि मी मागे काही ड्रेस काढले होते ना, म्हटलं याची पण इस्त्री वगैरे करून ठेवते. छान येतोय, मी हा कालच ट्राय केला होता ड्रेस. तर मी पटपट तो झोपला आहे तोपर्यंत आवरून घेते, कारण हा सारखं म्हणजे मी कंटिन्यू आवरते आणि मधून परत ते असं खराब होतं. मग आता यूज होत नाही याचा. आणि हे ड्रेस फिडिंग पॅड एवढे राहिलेत आणि मग आता त्याचा एवढं यूज होत नाही. वॉर्डरोबमध्ये मी एवढ्या गोष्टी ॲडजस्ट केल्या होत्या, तर आता मला त्या बऱ्याचशा कमीच करायला लागेल. हे सॉक्स मी ऑनलाईन मागवले होते. तर हे जे सॉक्स आहेत ना मी ऑनलाईन मागवले होते, तर यातले मी दोन तीन पाच पेअर मागवले होते, म्हणजे एका कॉम्बोमध्ये पाच होते. तर आता मला याचा नक्की रिव्ह्यू सांगायला आवडेल. जियान समथिंग काहीतरी आहे कंपनी, अशी चायनीज वाटते I guess. तर आता किती दिवस झाले I guess तीन चार चार एक तीन चार महिने वगैरे झाले असतील. तर याचे मी पाच कॉम्बो मागवले, तर तीन यूज करायला काढलेले, दोन असे ठेवलेच होते, अजून एक आहे याच्यामध्ये मिळेल. तर लगेच अंगठ्याला ना ते असे ना खराब होत आलेत. तर माझा त्याच्याबद्दल तर रिव्ह्यू एकदम खराब आहे. अशा पॅन्ट्स ज्या आहेत ना तर ह्या सगळ्या माझ्या डिस्कार्डमध्ये जाणार आहेत, हे सगळ्या डिस्कार्डमध्ये जाणार, ज्या मी घालणारच नाही आता सध्या.
आता ह्या सगळ्या कपड्यांमध्ये ना असे काही जे सॉक्स आहेत ना जे फाटलेले होते थोडेसे, जे माझेच होते, जे की मी तुम्हाला आता रिव्ह्यू सांगितला, ते मी काढून टाकले. आणि हे जे टी शर्ट्स वगैरे जे होते आधीचे, जे की मी बेबी जेव्हा छोटा होता त्यावेळेस मग कंटिन्यू घरामध्ये वापरायचे. आणि काय होतं ना त्याने ना असे डाग वगैरे पडलेले टी शर्टचे, तेही माझ्याकडनं राहून गेलेले ह्या वॉर्डरोबमध्ये, तेही मी आता काढलेले. आणि त्यावेळेसच मग काय अशा पॅन्ट्स वगैरे वापरलेल्या, म्हणजे पायजामा वगैरे जे आपण घरात घालतो ना त्या काही पायजामा होता. सपोज आता हा एक टी शर्ट आहे आणि तो ब्ल्यू एक टी शर्ट जो मी आत दाखवला ते ना असे पिवळसर पिवळसर डाग वगैरे होऊन हे पडून गेलेत, तर मी ते साईडला काढणार आहे. आणि ज्या पायजामा त्या हे साईडला काढल्या, कारण आणि ज्या मेन म्हणजे ना माझ्या ज्या ब्रेस्टफिडिंगच्या ज्या ब्रा होत्या ना त्या इतक्या मोठ्या झालेल्या आहेत मला आता इथे पोटाला वगैरे, आणि त्या म्हणजे त्यांची साईज खूप मोठी झाली, खूप लांब राहिल्या, म्हणून मला ना ते आता डिस्कार्ड करायला लागतात, त्याच्यामुळे ती मी टाकून देते आहे. आणि काही प्रेग्नन्सीचे जे ड्रेसेस आहेत जे की मी माझ्या डेली यूजसाठी ना मी ते कमी करून आणलेत, त्याचे ले हे विड्थ वगैरे, स्लीव्ज वगैरे सगळं कमी करून आणलं आहेत. पण एक दोन ड्रेस असा आहेत की ज्याला अजून हात नाही लागला आहे. मग मी आता सध्या तरी ते ठेवून देते आणि जे मला सध्या वापरायचे वॉकला वगैरे जायला तेच मी एक दोन तीन तीन जे आहेत ते मी अल्टर करून आणलेत आणि बाकीचे मी आता तसेच ठेवून दिलेले आहेत. आणि ह्या ज्या लेगिन्स वगैरे ज्या असतात, आपण कुर्ता वगैरे, माझं कुर्ता यूज करणं खूप कमी होऊन असतं म्हणजे असं, त्याच्यामुळे मी घरामध्ये कधी कुर्ता वगैरे असं घालतच नाही, कारण मला तेवढं कम्फर्टेबल नाही होत आणि फिडिंगला पण एवढं कम्फर्टेबल नसतं. म्हणून आहे ना त्याचे जे लेगिन्स कुर्ते तर वरती ठेवून दिलेत, पण त्याचे लेगिन्स जे आहेत ना एक दोन त्या राहिलेल्या आहेत. आणि आजकाल ना लेगिन्सपेक्षा जे फ्लेअर पॅन्ट्स येतात ना त्या खूप छान वाटतात कुर्त्यावर, त्याच्यामुळे लेगिन्स इतकं घालणं होत नाही आहे. तर त्याचा कधी यूज होईल मलाही माहिती नाही आहे. आणि मी माझे जे जे वेस्ट फिडिंगचे जे तीन गाऊन घेतलेले होते त्यातला जो एक गाऊन जो आहे तो मी ठेवून दिले, दोन आता मी आंघोळीसाठी यूज करते.
सगळं झालं. जे मला कपडे नव्हते ते मी खाली टाकून दिले आणि थोडंसं वॉर्डरोब आवरून घेतलं. आणि आता वाजलेत साडे अकरा. जेवण वगैरे करून घेते. जेवणामध्ये तर काकूनी मस्तपैकी अशी बेसन शिमला बनवली. कोणाकोणाला बेसन शिमला आवडते नक्की कमेंट करून सांगा. आणि जी कोथिंबीरीची भाकरी जी आईसाठी बनवली होती आता ती वेस्ट तर नाही जाऊ देणार, सो ती मी खाते आहे. आणि माझ्यासाठी थोडंसं पनीर असं सॉटे केलेलं आणि दही काकडी. तर हाच जेवणामध्ये मी असं बनवले, कारण सध्या वेट लॉसचं चालू आहे, तर कार्ब्स तर ऑलमोस्ट बंदच केलेले आहेत. तर मी आता जेवण वगैरे करते, माझं जेवण वगैरे संपवते आणि थोड्या वेळाने बेबी पण उठेल, काकू पण येतील, मग सगळी गडबड होईल. म्हटलं तोपर्यंत जेवण वगैरे निवांत करून घेऊयात आणि मग हा व्लॉग पुढे कंटिन्यू करेल बेबी उठल्यानंतर. काही जुने विचार ना बदलायला पाहिजेत. तर काल आमचा कालच्या व्हिडिओमध्ये मला ते इतकं व्यवस्थित शूट नाही करता आलं, म्हणून मी आजच्या व्लॉगमध्ये टाकते आहे. असं बोलणं चालू होतं की प्रेग्नन्सीनंतर आईस्क्रीम वगैरे खायची नाही असं वगैरे. तर आई मला तेच सांगत होती आणि मला बऱ्याच जण असे म्हटलेले आत्तापर्यंत. तर कसं ना, माझे काही फ्रेंड्स आहेत ते डॉक्टर्स आहेत, तर त्यांचं असं म्हणणं आहे, इवन गायनोकॉलॉजिस्टचं पण म्हणणं आहे की तुम्ही सगळं खाऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. पण जुने विचार असे आहेत ना काहींचे की त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही जर डिलिव्हरी झालेली आहे आणि जर आईस्क्रीम वगैरे असे जर थंडे पदार्थ वगैरे जर खाल्ले तर मुलाला सर्दी वगैरे होऊ शकते. जर हेअर वॉश केलं, हेअर ओले राहिले तर मुलाला सर्दी होऊ शकते. त्याचा ॲक्च्युअलमध्ये तसा काही संबंध नाही आहे. हेच मला क्लिअर करायचं होतं कालच्या ब्लॉगमध्ये, पण ते मला नीट करता नाही आलं, म्हणून मी ह्या ब्लॉगमध्ये ते क्लिअर करते की जे जुने विचार आहे ना ते आता कुठेतरी बदलायला पाहिजे की मुलीने हे नाही खायचं, मग ते नाही खायचं, बाळावर इम्पॅक्ट होईल. अरे तुम्ही तिलाही समजा. आणि पहिली गोष्ट म्हणजे सायन्स असं सांगतच नाही आहे की तुम्ही डिलिव्हरी झाल्यानंतर हे खा किंवा हे खाऊ नका. डॉक्टर सगळं सांगतात, तुम्ही सगळ्या गोष्टी खा. पण जे अजून काही लोकं आहेत त्यांचे विचार बदलत नाही आहे, तर हे विचार बदलायला पाहिजे असं मला वाटतं. आणि सगळं छान आपले आफ्टर डिलिव्हरी, बिफोर डिलिव्हरी सगळं एन्जॉय करायला पाहिजे.
अव्यांश ना आजकाल पाण्यात खेळायला त्याला खूप मजा येते आणि अंघोळीच्या वेळेस मी थोडा वेळ ठेवते, पण त्याचं काय एवढं मन भरत नाही, म्हणून मी आज ना त्याच्या ह्याच्यासाठी आनंदासाठी काय ते, ते तो त्याच्या त्याच्या टॉयसला पाणी टाकतो पण, हे बघा, आणि काढतो पण, खेळतो पण. जास्त ओला होऊ नये म्हणून असं एक टॉवेल ठेवून दिलाय, तसं तो खेळत बसला. काहीच सांगू शकत नाही, पण म्हटलं चला थोडंसं लांबच ठेवलंय, म्हणजे मला नंतर ते पुसवतील तोपर्यंत हा इकडे खेळेल. <laughs> काय तो त्याचं त्याचं खेळतोय आता मस्तपैकी. दोन तीन दोन टॉईज घेतल्यात, टाकतो पण आणि काढतो पण, त्याचं हेच चालू आहे मस्तपैकी. आता खाऊन वगैरे झालं मस्त, त्याला अशी छान दाल खिचडी गाजर वगैरे घालून बनवली होती, त्याने खाल्ली मस्तपैकी, पाणी वगैरे पिला. आणि मग म्हटलं चला आता याला बाकीच्या खेळण्यापासून तो खूप बोर झालेला, एवढी पिशवी भरलेली खेळणी पण त्याला नको होते. म्हटलं चला आता हेच देऊयात. चला आता काय माहिती आता किती वेळ खेळतो. वॉकवरून वगैरे जाऊन आली आणि आता जेवणाची वगैरे तयारी करायची माझी आणि आऊची. तर आज असं झालं की आई आता घरी गेलेली आहे, तिला काही तर करमत नव्हतं, ते तर झालंच. आणि आऊ आजकाल उन्हाळ्याचे जे फ्रूट्स वगैरे आहेत तेही छानपैकी खाऊ लागला आहे. म्हणजे टरबूज तर आता मी फर्स्ट टाईमच ट्राय केलं आहे, तर तो छान आवडीने खातो, ती एक छान महत्त्वाची गोष्ट आणि छान आहे आमच्यासाठी. आणि मी ट्राय करत असते की बेबीला रोजची रोज गार्डनमध्ये नेऊन स्लाईड वगैरे असो किंवा ते डकचं जे रोल असतं त्याच्यावर ते खेळणं, म्हणजे नेचरमध्ये जास्तीत जास्त टाईम स्पेंड करता येईल असं, म्हणजे अजून तो लहान आहे तर ह्या गोष्टी इम्पॉर्टंट आहे म्हणून ते करण्याचा प्रयत्न करते, म्हणजे वेळात वेळ काढून. आणि मोस्टली ट्राय करते की रोज त्याला संध्याकाळी घेऊन जायचं. तर हे एक महत्त्वाचं होतं. सो चलो आता जेवण वगैरे करते आणि झोपायची तयारी होईल बेबीची. सो हा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब, शेअर, कमेंट्स नक्की करून जा. सो चलो बाय.